नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा डंका वाजायला लागल्याच्या नंतर काय काय बदल होतील याच्यावरती आम्ही ह्यापूर्वीच व्हिडिओ केला होता. जरांगेंची राजकीय लंका कशी पेटलेली की जे जरांगेंच्या पाठीमागे गेलेले होते त्यांना कळलं की आता जर आपल्याला आपला स्वार्थ साधायचा असेल, आपल्याला निवडून यायचं असेल तर आपल्याला आपल्या गावचं जे काही सगळं राजकारण आहे ते पाहावं लागेल, मतांचं गणित जमवावं लागेल, हे सगळ्यांना माहीत होतं. आता काँग्रेसच्या बैठकीमधला एक निर्णय समोर आलेला आहे की स्वबळाचं आपण सगळ्या जागा लढवूयात असं काँग्रेस कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आता बऱ्याचदा अशा बातम्या पेरलेल्या असतात, म्हणजे ते टाकायचं, बघायचं कार्यकर्त्यांची काय प्रतिक्रिया आहे काय नाही ती, किंवा श्रेष्ठी पण काय म्हणतात. म्हणजे बऱ्याचदा काँग्रेसच्या पातळीवरती काहीतरी जर दुसरंच ठरलेलं असेल पण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असेल तर सांगायचं कोणी, त्याच्यापेक्षा अशा काहीतरी बातम्या दिल्या तर कदाचित आपल्या श्रेष्ठींना कळेल. पण ही काही आश्चर्याची गोष्ट नाही. काँग्रेस असो, भाजप असो, हे सगळे सत्ताधारी तिन्ही पक्ष असो आणि विरोधातले तीन असो, हे सहाच्या सहाही म्हणतो मी, दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, काँग्रेस आणि भाजप, ह्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये स्वतंत्रपणे स्वबळावरती निवडणूक लढवावी असंच असणार, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. एखाद्या वेळेस जर युती झाली तर मजबुरीमध्ये युतीचा धर्म पाळला जातो, काही ठिकाणी तो पाळला जातो, काही ठिकाणी बंडखोरी होती. त्याचं कारण असं आहे की ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे व्यक्तिगत पातळीवरती लढवल्या जातात, पक्षीय पातळीवरती लढवल्या जात नाहीत. अगदीच Mumbai सारखी महानगरपालिका, Pune सारखी किंवा अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रातल्या एकूण एकोणतीस महानगरपालिकांपैकी एक जेमतेम पाच दहा महानगरपालिका अशा निघतील की त्यांचा आकार खूप मोठा असल्यामुळे वैयक्तिक पातळीवरती लढणं थोडं मुश्किल जातं. पण ते जर सोडलं तर बाकीच्या सगळ्या चारशेच्या जवळपास नगरपालिका आहेत, बत्तीस जिल्हा परिषद आहेत. मी तुम्हाला लिहून देतो, या सगळ्या निवडणुका प्रत्येक वॉर्डा वॉर्डात प्रत्येक ठिकाणी त्या त्या माणसाचे काहीतरी वैयक्तिक हितसंबंध विकसित झालेले असतात, त्याचे त्याचे लोक असतात, पक्ष कुठले असो. बऱ्याचदा तर सत्ताधाऱ्यांना सुद्धा विरोधातला एखादा माणूस निवडून आलेला हवा असतो, कारण की तो काम करतो. किंवा एक तर तुम्हाला मी आश्चर्याची गोष्ट सांगतो, नाव मी घेऊ शकत नाही, माझ्या वैयक्तिक संबंधातले आहेत आणि राष्ट्रवादींशी ते संबंधित होते. त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर नितीन गडकरींचा मोठा फोटो वगैरे दिसला मला. मला थोडं आश्चर्य वाटलं. ते स्वतः नव्हते गृहस्थ, त्यांचे आई वडील होते. त्यांना मी विचारलं की अहो वा वा चांगली गोष्ट आहे, म्हणजे आता हे भाजपमध्ये आहेत का? नाही नाही म्हणले. मग अहो फोटो तुम्ही गडकरीचा लावला? नाही म्हणले ते, कारण की ते फार मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि गडकरींमुळे आता मोठी मोठी कामं मिळायला लागली. म्हणजे तुलनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये असलेला एक मोठा कॉन्ट्रॅक्टर गुत्तेदार, त्याला सुद्धा गडकरीचं जिव्हाळा कशामुळं आहे तर ह्या नवीन सरकारमुळं, गडकरीमुळं मोठे मोठे कामं मार्गी लागलेली आहे. ही जी मानसिकता आहे ही अशाला अशीच मानसिकता स्थानिक स्वराज्य संस्थांमधली आहे. आम्ही यापूर्वी पण हा व्हिडिओ केला होता, त्याच्यावर कोणीच बोललेलं नाहीये. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या पूर्णपणे डिफंक्ट झालेल्या आहेत, त्यांना स्वतःचं रुपयाचं उत्पन्न नाही. कुठली स्थानिक स्वराज्य संस्था Mumbai सारखा, पिंपरी चिंचवडसारखा एखादा अपवाद सोडला महानगरपालिका तर त्यांना प्रचंड उत्पन्न आहे, वेगवेगळ्या निमित्तानं आहे किंवा त्यांच्या एफ डी आर तेवढे मोठे आहेत त्या Mumbai चे, तर असे काही जर अपवाद सोडले तर बाकी सगळ्या महानगरपालिका, नगरपालिका सगळ्यांनाच सरकारी अनुदानावरती चालावं लागतं. त्याच्यामुळे ज्या कोणाला निवडून यायचे, तुम्ही म्हणताना पक्ष कुठलाही म्हणा, त्याला जर उद्या त्याची जिल्हा परिषद चालवायची असेल, असं समजा की एका ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची किंवा त्या महाविकास आघाडीची जिल्हा परिषद निवडून आली, त्यांचा अध्यक्ष बसला, या अध्यक्षाला आपल्या जिल्हा परिषदेसाठी निधी मिळवण्यासाठी परत जाऊन मंत्रालयात जाऊन खेटे घालावे लागतात, सत्ताधाऱ्यांचे पाय धरावे लागतात आणि जोपर्यंत ते तसं केलं नाही तोपर्यंत त्याच्या याला निधी मिळत नाही, त्याला मग पुढं मुश्किल होऊन बसतं सगळं. कारण की त्या स्थानिक स्वराज्य संस्था बनल्यातच तशा आहेत. ज्या पद्धतीने यांचा कारभार चालू होता, आता तर प्रशासकच आहे सगळ्यांवरती, यांचं स्वतःचं उत्पन्न त्यांना राहिलेलं नाहीये. आणि ह्या पूर्णपणे असा शब्द वापरू नये पण मला वापरावा लागतोय की राज्य सरकारच्या त्या बटीक आहेत, आश्रितासारख्या आहेत. सरकारने काहीतरी योजना आणली, पैसे फेकले, मग सरकार काय करतं अशा वेळी? जे सत्ताधारी असतात ते आपल्या सोयीच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथे वेगवेगळ्या योजना राबवतात. ते कशामुळे राबवतात? कारण की त्यांना आपले कार्यकर्ते जगवायचे असतात, आपल्या मतदारांना भुलवायचं असतं. त्याच्या नेमकं उलट विरोधकांच्या ताब्यात गेलेल्या या ज्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जर सूड उगायचा असेल तर ते ते ठरून ठरून त्यांचं वाटोळं करतात. तिथले रस्ते होऊ देत नाही, तिथले विकास कामं रखडतात, कारण तर काही सांगता येतात. सरकारी पातळीवरती ती इतका सगळा सावळा गोंधळ आहे. अगदी तांत्रिक जरी एखादा मुद्दा उपस्थित केला तरी एखाद्या गावची योजना वर्षानुवर्ष लटकून राहते. मग ती पाणी पुरवठा योजना असो, मलनिस्सारण म्हणजे भूमिगत गटार योजना असो, तिथले रस्ते, कुठलेही मुद्दे घ्या तुम्ही, की अगदी तिथल्या घनकचरा व्यवस्थापनाची योजना असो, जर विरोधातलं नगरपालिका आहे, आपल्या विरोधातली जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत आहे, महानगरपालिका आहे, त्याचं वाटोळं करायचं असेल तर सगळ्या नाड्या शासक म्हणजे राज्य शासनाच्या हातामध्ये आहेत आणि उरल्या सुरल्या केंद्र शासनाच्या हातामध्ये आहेत. म्हणजे आता केंद्रामध्ये कुठलं सरकार आहे, राज्यामधलं कुठलं सरकार आहे, त्याला अनुकूल असं सरकार किंवा किमान माणसं तरी असं समजूयात की वरवर पाहता तो एका वेगळ्या पक्षाची त्या ठिकाणी नगरपालिका निवडून आलेली आहे, पण जर तो नेता निवडून आलेला आणि त्याचा सगळा गट यांनी जर सत्ताधाऱ्याशी जुळवून घेतलं, पक्ष कुठलाही असो, बरोबर त्याचे फायदे झालेले तुम्हाला दिसून येईल.
मग पुन्हा आला विषय मूळ. आम्ही काय म्हणतोय, स्वबळावरती प्रत्येकाला का लढवायचे? पक्ष कुठलाही असो, कोणालाही निवडून आल्याच्या नंतर एक सगळा आपला गट करून जो कोणी सत्ताधारी असेल त्याच्या पायाशी जाऊन बसायचं. म्हणताना पक्ष कुठलाही म्हणो, स्थानिक स्वराज्य संस्थांची ही सगळ्यात मोठी बोंब होऊन बसलेली. किंबहुना आत्ता तर महाराष्ट्रातली परिस्थिती अशी आहे की गेल्या पंधरा वर्षातली सत्तेच्या बाहेर नावाचा कोणी पक्षच नाही. सगळ्यांना सत्ता मिळालेली आहे, इकडून तिकडून पक्षांतर करून काय वाटेल ते करून, म्हणजे शुद्ध विशुद्ध विरोधी पक्ष नावाचा पक्षच शिल्लक नाही. प्रत्येकाला सत्ता मिळालेली, प्रत्येकाचे सत्तेमध्ये हितसंबंध आहेत, प्रत्येकाच्या संस्था आहेत, प्रत्येकाच्या संस्थांना सरकारी पातळीवरचं अनुदान आहे. अगदी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची संस्था असेल तर त्याही संस्था चालकाला सध्याच्या सत्ताधाऱ्याचे पाय धरावे लागतात, कारण की तोपर्यंत त्याच्या संस्थेच्या अनुदानाची प्रकरणं मार्गीच लागत. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की वरवर दिसताना फक्त हे वेगवेगळे दिसतात, पण आतून हितसंबंध एकत्र आहेत का, तर हे सगळं सरकारी पैशावर चालू आहे. त्याच्यामुळे आता जो स्वबळाचा नारा काँग्रेसवाले देत आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं तर त्यांना वेगवेगळ्या जणांचे हितसंबंध विकसित म्हणजे झालेले असतात, महत्वाकांक्षा असतात, त्यांना दाबायचं कसं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपले सध्या जे महाविकास आघाडीचे बरोबरचे पक्ष आहेत त्यांना बरोबर घेऊन करायचं काय, कारण की आपलं सगळं गडा अडकले सत्तेच्या पाशी. मग ह्याच्यापेक्षा आपण आपलं वेगळं लढूत, आपण आपलं निवडून येऊत, निवडून आल्याच्या नंतर जी काय तडजोड करायची ते करूत. आता सध्याच्या आपल्या सहकारी पक्षाबरोबर जाऊन पायात पाय घालून जागा वाटपामध्ये आपल्याच कार्यकर्त्यावरती अन्याय करायचा कशाला? कार्यकर्ते पण खुश, प्रत्येकाला बरं. आता झालेलं आहे असं की ही मतदारसंघ छोटे असतात आणि ह्या सगळ्या सरकारी व्यवस्थेमध्ये, सरकारी कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये, या सगळ्यामध्ये जो काही पैसा गोळा झालेला आहे वेगवेगळ्या पक्षांच्या स्थानिक पातळीवरच्या नेत्यांमध्ये, तो मुसमुस करतो. त्याचं त्याचं एक बळ असतं, त्याच्या त्याच्या संस्था असतात आणि त्याला ती खुमखुमी जिरवायची असते. त्याच्यामुळे ही शक्यता सगळ्यात जास्त आहे की ही महाराष्ट्रातली येती स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक पक्षीय पातळीवरतीच होणार नाही. मी परत सांगतो, ही निवडणूक वैयक्तिक पातळीवरती होणार. जे लोक निवडून येतील ते सगळे आपला विशिष्ट गट करून सत्ताधाऱ्यांशी संधान साधून आपलं उखळ पांढरं करून घेणार. उलट आता मतदारासमोर आव्हान आहे की असा तुम्ही माणूस निवडून द्या, म्हणून मी पक्षाचंही नाव घेत नाही, असा तुम्ही माणूस निवडून द्या की तो तुमच्या हिताची कामं करेल किंवा तुमच्या हिताची कामं करण्यासाठी तुम्हाला त्याच्यावर दबाव टाकता येईल. एखादा असा असेल की तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचणारच नाही तर तुमचं काही कामं होणार नाही, तर तुम्हालाही काही पुढं करणार नाही, तर तुमचं काही खरं होणार नाही. म्हणून माझं सर्वसामान्य मतदारांनाच सांगणं आहे, पक्ष वगैरे विसरा. जो कोणी माणूस तुम्हाला असं वाटेल की तुमच्या हितासाठी तुमच्याबरोबर पुढची पाच वर्ष राहू शकेल त्यालाच निवडून द्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.